अठ्ठेचाळीस जागांची तयारी करा लोकसभांची त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यात.
असं आहे की प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, पण ही जी आमची राष्ट्रीय संघटना आहे त्या संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो, खरगे हजर होते, राहुल गांधी हजर होते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः खरगेंना असं सुचवलं की याच्यामध्ये आपण प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि तो तुम्ही डायलॉग त्यांच्याशी सुरू करावा. मला असं दिसतंय की उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्याशी काही सुसंवाद केला. याच्यातून एकत्रित काम करण्याची भूमिका त्यांनी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मान्य केली, तर त्याचं मी स्वतः स्वागत करतो आणि ते करणं आज गरजेचं आहे असं मला वाटतं.
साहेब, साहेब, संघर्ष यात्रेवरती तयारी सुरू आहे. अमोल कोल्हेंना आतापासूनच थेट चॅलेंज दिलं जातंय की यालाच धरून
मी मी स्वतः संसदेमध्ये काम करतो. कोल्हे मला त्या ठिकाणी भेटत असतात, कोल्हे त्या ठिकाणी संसदीय कामात चांगलं लक्ष देतात आणि आम्ही सतत आमच्यामध्ये चर्चा असते, डायलॉग असते.
थोडं खाली घ्या.
या डायलॉगमधून त्यांनी काही व्यक्तिगत अडचणी असू शकतात, त्याची चर्चा होते, पण अन्य कुठला तरी विचार त्यांनी कधी माझ्या कानावर घातलेला नाही. जो घातला तो मतदारसंघाच्या कामाच्या संबंधी घातला.
त्या या यालाच प्रश्न धरून होता की ते म्हणले कोणी संघ
प्रकार त्यांनी सांगितलेला आहे. तुमच्या कानावर काय
आता झालं की सगळं सगळ्यांना माहिती आहे त्यांच्यामध्ये काय झालं, त्यांच्याकडून काय अपेक्षा करत होते. नाही म्हणल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात किती दिवस राहावं लागलं. आता नंतर सुप्रीम कोर्टाचा निकाल त्यांच्या दृष्टीने कसा लागला, या सगळ्या गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. सत्तेचा गैरवापर कसा केला जातो हे त्याचं स्पष्ट झाले. मला असं वाटतं आता ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याच्यात सहन त्यांना करायला लागल्या, त्याचा आता पुन्हा भाष्य करायला नको. Thank you.
साहेब, शेवटचा प्रश्न, शेवट.
ठीक आहे, प्रत्येकाचा जरूर अधिकार, प्रत्येक राजकीय पक्षाचा अधिकार आहे, त्याचा उमेदवार निवडायचे बदलायचे काय करायचं हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यावर भाष्य करायचं काय कारण नाही. त्याच्यावरचे निकाल हे शेवटी मतदार घेत असतात, त्यामुळे आम्ही कोणी त्याच्यावर सांगण्याचं कारण नाही. Thank you.
sir Anil Sir Anil Deshmukh परवा बोलताना असं म्हणाले की मी अ, ज्यावेळेस
नाही, जरा हा निर्णय घ्यायला उशीर झाला आहे. हा निर्णय याच्या आधीच घ्यायला हवा होता. ज्या पद्धतीनं या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये महा देशातल्या मुलींनी जे कर्तृत्व दाखवलं, जे यश मिळवलं, त्यांच्या संबंधीचं वर्तन हे अत्यंत आक्षेपार्ह आहे अशी यांच्याबद्दलची तक्रार होती. अशा घटकांच्याबद्दल यापूर्वीच निकाल घ्यायला हवा होता. आता निकाल उशिरा का घेतला त्याचं मी स्वागत करतो. चला
अजित पवार डायरेक्ट थेट आरोप करतात तुमच्यावरती आता.
चला ठीक आहे.